जुन्नरच्या पश्चिम भागात रात्रभर झालेल्या मुसळधार पावसामुळे बळीराजाच्या चिंतेत वाढ होताना दिसतीये. या आदिवासी भागात प्रामुख्यानं भात शेती मोठ्या प्रमाणात होत असते, परंतु या पावसामुळे भात शेतीचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची माहिती शेतकऱ्यांनी दिली आहे. टोमॅटो, सोयाबीन, फुले यांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे. नवरात्रात फुलांना मागणी असल्यामुळे अनेक ठिकाणी फुलांची शेती करण्यात आली होती, परंतु या पावसामुळे फुलांवर रोगाचा प्रादुर्भाव होऊन उत्पादनात घट होणार आहे. तर काढणीस आलेले सोयाबीन देखील मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे. रात्रभर झालेल्या पावसामुळे नदी, नाले, ओढे तुडुंब वाहत आहेत. कांद्याच्या रोपांमध्ये साचलेल्या पाण्यामुळे कांद्याच्या रोपांचं देखील नुकसान होणार आहे. परतीच्या पावसामुळे बळीराजाच्या चिंतेत वाढ झाली असून बळीराजा धास्तावलाय. न्यूज रिपोर्टर विजय बोंबले, Aaj 24 तास, खानगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.